बर्डीपाडा तालुका नवापूर येथील देवमोगरा मातेचं यात्रा उत्सव साजरा करण्यात आला. बर्डीपाडा येथील धमनदरी देवमोगरा मातेच्या दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीला अतिउत्साहात यात्रा भरवण्यात येते. यावर्षी देखील जिल्ह्यासह परराज्यातील असंख्य भाविक दर्शनासाठी येत आहेत. बर्डीपाडा गावाच्या शिवारातील डोंगर माथ्यावर दोन हजार सातशे फुटांवर देवमोगरा देवीचं मंदिर स्थापित आहे. तीस ऑक्टोबर दोन हजार सहा वर्षी जामसिंग गावित महाराज यांच्या स्वप्नात आई देवमोगरा देवीने साक्षात दर्शन दिले. त्यांना स्वप्नात सांगितले होते, मी बर्डीपाडा पर्वताच्या दमण दरी डोंगरावर विराजमान आहे, तेथे जाऊन शोध, मी त्या ठिकाणी सापडेल. भव्य मंदिर बांधण्यास सांगितले. भाविक श्रद्धाळू दर्शन देऊन त्यांचे सदैव कल्याण करेल असे स्वप्नात सांगितलं. तात्काळ जामसिंग गावी इथे दामणदरी डोंगरावर गेले. तिथे साक्षात देवी प्रकट झाली. हे माहिती सर्वत्र परिसरात वाऱ्यासारखी पसरली व देवमोगरा मातेच्या श्रद्धा असलेले भाविक दर्शनासाठी गेले. आता बर्डीपाडा गावाच्या धामंदिर डोंगरावर भव्य मंदिर बांधण्यात आले असून दरवर्षी महाशिवरात्रीला ही यात्रा भरवण्यात येते. आई देवमोगरा मातेला महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आंघोळीसाठीचा कार्यक्रम पार पडत असते. त्यानंतर नऊ हिजारीची पूजा, हिजारीमध्ये मेथीची जुडी, कांद्याची पात, मिरची, बटाटा, लसूण, कडधान्य, कोंबड्या, भात, नारळ, आदिवासी महू महूफुलाची दारू, साक दिली जाते व इतर पूजेचे साहित्य सिबलीमध्ये ठेवून आई देवमोगरा देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. यात्रा उत्साहात आदिवासी बांधवांसह इतर समाज बांधव मोठ्या संख्येने दर्शनाचा लाभ घेतात. भाविक दर्शनासाठी येत आहेत. विविध प्रकारचे दुकाने लावण्यात आले आहे. सहकार्य शिवाजी गावित, देवजी गावित, ग्रामस्थ माधव गावित, सिंगा गावित, स्वयंसेवक राजू वसावे, मगन गावित, सुदाम गावित, फिलिप गावित, रोहित गावित, सिंगा गावित यांचे सहकार्य लाभत आहे. अनुचित प्रकार घडू नये म्हणून विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, head constable Vijay Chaudhari, police constable Linesh Padvi, home guard यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. सम्राट व्ही सेवन न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित, बर्डीपाडा.